नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी आता Bhogi Chi bhaji बनवणार आहे. इथं मी मिक्स भाजीसाठी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर गाजर, पत्तागोबी, ही मेथीची भाजी आहे आणि या आहेत वाल्याच्या शेंगा. सोबतच घेतलेला आहे हरभरे, जे आपण डहाळ्याचे घाटे सोलून घेतो ते, गाजर, इथे घेतलेला आहे बटाटा आणि वांग. आता इतक्या वस्तू आहेत, त्यासोबत आपल्याला तीळ पण घ्यायचे आहे. अगोदर कढईवरती शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवलेले आहेत आणि शेंगदाणे भाजल्यानंतर त्याच्यात मी तीळ पण भाजून घेणार आहे. तर त्याचं वाटण आपल्याला भाजीसाठी टाकायचं आहे, कारण आज स्पेशल असं भोगीच्या भाजीला तीळ आणि शेंगदाणे टाकले जातात. शेंगदाणे तर आपण नेहमीच टाकतो, पण तीळ पण टाकले जातात. तीळ भाजून घेतल्यानंतर आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी आणि जिरे टाकून घेतलेले आहेत आणि जिरे चांगल्या प्रकारे तळल्यानंतर त्याच्यात मी आता टाकून घेतलेला आहे कांदा. कांदा थोडासा तळू देणार आहे, त्याच्यामुळे भाजीमध्ये तो त्याचा कच्चा फ्लेवर किंवा चव लागणार नाही, त्याच्यामुळे कांदा मी थोडासा अगोदर तळून घेतला. मग त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे मेथीची भाजी आणि मेथीची भाजी पण तेलामध्ये थोडीशी परतवल्यानंतर त्याच्यात मी टाकलेली आहे आपली वाल्याची शेंग. मी ह्या सगळ्या भाज्या मी उकडून पण घेऊ शकले असते मिक्स केलेल्या, पण उकडून घेतलेली पण छान लागते आणि अशा प्रकारे पण केलेली तितकी छान लागते. त्याच्यानंतर वाल्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या आपण थोड्याशा तेलावरती परतून घेतलेल्या आहेत. आणि आता वाल्याच्या शेंगा परतल्यानंतर मग बाकीचं जे होतं आपलं वांगी, बटाटा झालं तर गाजर, चणे झालं, वटाणे, हे सगळे काही होत्या भाज्या मिक्स केलेल्या त्या मी आता घेतलेल्या आहेत. आणि याला तेलावरती चांगलं 2 ते 5 मिनटं मी मंद ह्याच्यावरती थोडंसं मऊ होऊ देणार आहे. आणि तोपर्यंत मी याच्यामध्ये टाकण्यासाठी तीळ, शेंगदाणे, लसूण आणि अद्रकचा थोडासा तुकडा आणि एक मिरचीसुद्धा टाकणार आहे. आणि आता हे वाटून घेणार आहे. तर आता हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे. आणि आता कढईमध्ये जे आपण थोडीशी भाजी परतून घेतलेली होती ती मी काढून घेतलेली आहे. आणि परत थोडंसं तेल टाकून हळद, लाल तिखट आणि काळा मसाला आहे जो आम्ही घरी बनवतो आणि त्याच्यामध्ये थोडीफार धनी पावडर पण आहे. आणि हे वाटून घेतलेलं मिश्रण थोडंसं तेलामध्ये टाकून गरम करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण अगोदर भाजी जे परतून घेतलेल्या होत्या त्या आपण ह्याच्यात मिक्स करणार आहे. म्हणजे चव याची खूप छान लागते, एक वेळेस तुम्ही नक्की करून पहा. आणि आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून त्या भाज्यांना जो मसाला आहे, जे आपण तीळ शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत त्याची सगळी चव छान प्रकारे लागली पाहिजे. आणि वरून पण मी थोडेसे तीळ टाकलेले आहेत, जेणेकरून भाजीमध्ये आपल्याला असे दिसतात तीळ टाकलेले. आणि अगोदरचे जे वाटून घेतलेले आहेत आणि हे असं भाजीमध्ये छान प्रकारे दिसतात. आणि गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते मी भाजीसाठी टाकलेलं आहे, पाहू शकता. आणि आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून याला 10 मिनटं शिजून घ्यायचं आहे. आणि शेवटी सगळ्यात मी मीठ टाकलेलं आहे. आणि आता चांगल्या प्रकारे हलवून आता ह्या भाजीला आपल्याला 10 ते 15 मिनिट शिजू द्यायचं आहे. आणि मग आपली तयार आहे मस्त अशी भोगीची भाजी. आणि ही भाजी थोडीशी पातळच असते, एकदम घट्ट नाही करायची, म्हणजे भाकरीसोबत खायला छान लागते. तर आता मी इकडे भाजी इकडे शिजत आहे तोपर्यंत आता इकडे मी भाकरी करून घेणार आहे. आणि भाकरी करणार आहे मी बाजरीच्या. तर या दिवसामध्ये खूप थंडी असते आणि त्याच्यामुळे बाजरी ही शरीराला आपल्याला छान अशी ऊब देते आणि तीळ पण गरमी देतात. त्याच्यामुळे भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरी आणि त्या आपण तीळ लावून स्पेशल केल्या जातात. खरं तर आजच्या दिवशी ना या सगळ्या मिक्स केलेले भाजी आणि बाजरीच्या भाकरी इतकी चव छान लागते ना, खूपच भारी. तर मैत्रिणींनो, तर हा व्हिडिओ आहे माझा गेल्या वर्षीच्या संक्रांतीचा, म्हणजे आदल्या दिवशीच्या भोगीच्या दिवशीचा. वयाची 10वी होती आणि तो शाळेतून आला की माझा मोबाईल घ्यायचा आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंग करणं झालंच नाही. मग ते व्हिडिओ माझ्या तसाच टाकायचा राहून गेला. आणि मग आता यावर्षी चला म्हटलं आहे संक्रांत पण आहे आणि मोबाईल पण आहे. आता त्याचा त्याला स्वतंत्र मोबाईल घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्या माझ्या मोबाईलवरती त्याचं काही काम नाही. म्हटलं चला आता माझी यावर्षी संक्रांत नाही आहे, नंतर मी करणार आहे तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण हा व्हिडिओ तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा. आणि जे खरं आहे ते आहे. आता यावर्षी नाही आहे, गेल्या वर्षीचा होता, नाहीतर मी डेलीचं रुटीन टाकलं असतं. तर छान अशी तर मी बाजरीची भाकरी करत आहे तीळ लावून. आणि तुम्हाला जर भाकरी येत नसेल तर मी ते पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे. थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आणि ते आपल्या हाताने थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं आणि ते चांगल्या प्रकारे असं चुरायचं. जास्त पीठ चुरल्यामुळे भाकरीला अशी छान चव येते आणि नाहीतर अशीच भाकरीची कमी जर आपण पीठ चुरलं तर त्याची चवसुद्धा बदलते. तर अशा प्रकारे मी पीठ चुरून त्याचा असा उंडा करून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि ते खाली पीठ टाकून मी अशा प्रकारे थापून घेतलेलं आहे. आणि खूप असा भार द्यायचा नाही, असं अद्दर अद्दरच थापून घ्यायचं. नवीन नवीन आपल्याला थोडंसं अवघड जातं, पण करत गेल्यानंतर नक्कीच परफेक्ट जमून जाते. आणि त्याच्यावरती मी आता तीळ टाकून घेतलेले आहेत, जेणेकरून भाकरीवरती आपले असे तीळ छान दिसतात. आणि असे वरून थापल्यामुळे तीळ एकदम आदर राहत नाहीत, असे भाकरीच्या मध्ये जातात. आणि पाहू शकता मस्त अशी गोल गरगरीत मी भाकरी थापून घेतलेली आहे. आणि आता ती तव्यावरती टाकून आता त्याच्यावरती पाणी लावून घ्यायचं एका साईडला. आणि पाणी लावलेलं आपण थोडंसं सुकल्यानंतर ते आपण भाकरी अशी उलथन्यानं उलटून घ्यायची. म्हणजे थोडंसं पाणी सुकू दिलं की भाकरी खालची छान प्रकारे पसलेली असते. अशा वेळेला गॅस फास्ट ठेवायचा, म्हणजे भाकरी एकदम छान होते.
तर आता पुढे पाहाच तुम्ही भाकरी कशा प्रकारे होते ते. आणि खालून छान अशी सगळीकडून पचल्यानंतर किंवा छान अशी भाजली गेल्यानंतर आपण उलटी टाकायची आणि पाहू शकता आता भाकर मस्त अशी फुगून टम्म होते आणि खायलासुद्धा तितकी छान लागते.
तर इथे तयार आहे आपली भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, तीळ लावलेली मस्त अशी, आणि हिला कांद्याची पात आणि गाजर.
छान अशी भाजी भाकरी केलेली आहे. देवाला नैवेद्य दाखवला, जेवण वगैरे केली आणि अचानक यांचे मित्र वेड मूवी पाहण्यासाठी जात होते. मग म्हटले जाऊयात का, मग काय झटकन तयार झालो आणि आम्ही पण गेलो वेड मूवी पाहण्यासाठी.
नमित आहा दिसला. कुठेस रे तू? नमित हाय कर ना. अहो
तर आम्ही सिनेमा पाहण्यासाठी दादरला जात आहोत, प्लाझा टॉकीजला, आणि तिकीट ऑलरेडी काढलेली होती.
तो नमित नाही बघत. हात कसं यायलाय माझा, माझा हात येतोय. माझ्या हाताची सावली तुमच्या इथं पडायलेली.
त्यानंतर माझी राहिली नाही. जिथे तो तेथे मी. मी त्याची सावली झाले होते. जसं जसं वय वाढलं तसं मला कळलं, या वेडेपणाला प्रेम म्हणतात. माझ्या आयुष्यभर तो तो झाला होता आणि मी त्याच्या अधीन होते. पण मी खुश होते, कारण सगळं खरं होतं. त्याला कोणीतरी दुसरं आवडत होतं, पण हरकत होती, कारण सगळं खरं होतं. नंतर मी हट्टानं त्याच्याशी लग्न केलं, पण त्याची बायको होऊ शकली नाही. तर मी खरं समजलं ते खोटं होतं आणि ह्याच खोटेपणाचा मला त्रास होतोय. मीच चुकी.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.